सोडली तर उपाशी मारते ती. तू अशा बसून झोपत जा आणि डुलक्या काढत जा.
अहो, मला बरं वाटत नाही हो.
काय तुला इतके दिवस चांगली खणखणीत आवाज काढून भांडत होते, आज काय झालं? बरं वाटत नाही म्हणजे नेमकं काय होतंय?
माणसाला काय दुखणं येतं का नाही? काय टेन्शन, तुमच्या टेन्शन तर मला ऐकूत आले आणि झालंय.
कसलो काय ऐकूत आलं ग बाई तुला?
मला बोलू नका बघा, खरंच माझी ताकद नाही तुम्हाला बोलायची.
खरंच ताकद नाही म्हणजे?
काय असं बोलणार ना?
काय सुद्धा बोलणार म्हणजे?
कुठल्या डोकं दुखतंय हो माझं, तुमच्या पाया पडते.
पड की मग. हा, येतं पाय पडायचं.
माणसाला माणूस आजारी आहे ही तर डोळ्याने दिसतंय.
कशाच आजारी आहे? काय होतंय आजारी पडायला? आ कामाच नेट लागायला लागलं म्हणून असं अंग काढून घ्यायचं आहे काय?
कामाला भिवून जाणारी मी नाही.
मग कशाला भिवून जाणार आहे?
कामाला भिवून जाणारी मी नाही, तुम्ही आज चाल.
म्हणून अंग काढून घेते काय?
तुम्ही जावा बघा इथनं. माझं एवढं जर दुखतंय वाईट, मला बोलायचं ताकद नाही.
कोणाची बोलायची ताकद आहे?
तोंडात तर आलं का तुमच्यावर दवाखान्यात चल ही काय माझ्या संग तडत
का? इतके दिवस तू चांगलं माझं आब्रूजू खोबरं करून ठेवलं. मी हात जोडून सांगत होतो, अग माणसं काय म्हणतेली, माणसात अपमान करू नको, तवा तुला कळलं नाही.
कशाचा तुमचा अपमान केला?
हा?
कशाचा?
किती वेळा तो काय ठेवलंय माझं?
अव तुम्ही बोलूच नका ना माझ्या संग, मग काय वाढतच नाही, बोलू नका माझ्या संग.
आता कसा आवाज वाढला? आजारी आहे ना तू?
बोलूच नका तुम्ही, तुम्ही जावा इथनं वा.
कुठं जावा?
जावा तुम्ही, उगा टेन्शन घेऊ नका.
का, कशा टेन्शन येतं?
माणसाच्या तोंडाकडे तर बघून जरा तरी विचार करावा माणसानं. काय तुम्ही हवा इथनं जावा.
कुठं जावा?
माझी मला माझं माझ्या परिस्थितीत माझी मला राहून दे. माझं काय होतंय अवस्था काय माझी मला माहित.
होय की.
काय तुम्हाला तुमच्या संग बोलायची इच्छाच नाही माझी.
नाही, ह्याच्या आधी इच्छा लय अशी उड्या हाणत होती, आता कुठे गेली?
अयो,
स्वतः वेळ आली कसं आहे? हा.
माझं इस्त्यागत अंग तापतंय, ते असल्यात तुम्ही माझ्या संग भांडताय.
इस्तेगत अंग
हा. तरी तुम्हाला घाम फुटणार एवढी तुमची माया पाक गेली या. हा? एवढं काळ.
इस्तेगत अंग तापलंय म्हणल्यावर, टेम्परेचर वाढलंय म्हणल्यावर.
तुम्ही जावा इथनं.
कुठे जावा?
बसू वाटत नाही तर. आणि ह्या माणसाचं तीनदा येतंय मायापाशी कालवा करायचा चालू.
हा? खोकला बी चालू झाला का? नेमकं तुला काय काय होतंय सांग. चल उठ, मी नेऊन आणतो तुला दवाखान्यात. चल की.
तुम्ही उगा मला टेन्शन देऊ नका.
टेन्शन देत नाही. चल दवाखान्यात निघतो.
सरका उगा. कशाला तुम्ही हाणून हाणून आता दवाखान्यात चल म्हणताय, जावा.
नाही कोण आहे का? माझी बायको का नाही इतकी माझ्यावर म्हणजे अशी मायादया करते.
त्यामुळे बायकोची काळजी मला लय करावं लागते. नेऊन आणतो हाय लेकरा बाळांना भाकरी करून घाल. काय तू काम कर न कर, तुला काय म्हणत नाही. तुला जसं राहावं वाटेल तसं राहतो. तू अशीच राहते म्हणून बी म्हणणार नाही, तशी करते म्हणून बी म्हणणार नाही. कारण सगळं झालंय, सगळं सांगून बघितलंय, गोड बोलून बघितलं तरी त्या हिच्यासारखा नांगा तुझा वर जाय सारखा.
माणसाची परिस्थिती बघून तर बोलत जावं.
परिस्थिती बघून बोला म्हणजे आता तुझी परिस्थिती खराब झाली हा? तुझ्यापासून आता पैसे संपलं, परिस्थिती खराब व्हायला.
नेमकं तुम्ही टोमणं देताय का काय, नेमकं काय चाललंय?
देऊ का तुला पैसे काय? हा
तुमच्या पाया पडते, तुम्ही इथनं जावा.
कुठं जाऊ?
कुठं जायचं तिकडं जावा, पण मला काय आता त्रास देऊ नका. माझी परिस्थिती तुमच्या संग बोलायची नाही, तुम्ही जावा.
चल दवाखान्यात नेऊन आणतो.
माझी मी जाते. मला पाय हाय तर देवाला दिलं तर माझी मी जाते.
कशाला जाते? बघितलं ये ते ओंकारला नेतानाच, आणि तू इथनं तिथपर्यंत स्टॉप पर्यंत चालत जायचे.
कशी का जायना मी?
हम्म.
तुम्हाला देणं घेणं काय आहे?
हा
हाय बायको हाय, आजपर्यंत फक्त बायको नाही.
हा हा.
कुठल्या नात्याला तुमच्या संग येऊन?
माझ्या पोरांची आई म्हणून ये.
आजपर्यंत पोरांची आई नव्हती, तुमची बायको नव्हती, आणि आजच बायको कुठनं, पोरांची आई कुठनं झाली?
हं. आता पोरांना भाकरी तुकड्या कराय बाय नको घरात.
तुम्हाला फक्त बाय पाहिजे बाई.
हा काम करणारे आम्हाला बाय पाहिजे.
जावा इथलं तुम्ही.
कुठं जावा इथनं?
कुठं जाय तिकडं जावा.
चल दवाखान्यात ना तू झोपाय काय सकाळपासून झोपली आहेस तू.
झोपू दे, असंच मारायचं मला. तुमच्या आयुष्यात ना असंच जायचं.
होय होय. हा एवढं बोललं की झालं का? पोट भरलं का?
तुम्ही काय ठेवलंच नाही आता बोलायला.
काय ठेवलं नाही म्हणजे?
काय ठेवलं नाही. तुमची माया दया एवढी दगडाची असेल वाटलं नाही.
माझी नाही दगडाची, तुझीच आहे. तू माणसाला किंमत देत नाही. मी माणसाची अशी आपदा करत नाही.
माणसाला किंमत देत नाही, किंमत देत नाही. कोण आहे मला तर व? तसं बोलताय तुम्ही.
तसं बोलताय मग तू कसं बोलते?
कोण आहे?
हम्म
कुणाच्या आधारे राहते मी? तुमच्या आधारे पोरांच्याच राहते ना. तुम्ही किती मला जा म्हणला, किती हाल म्हणला, मी इथनं गेले का?
हम्म हम्म. गेली की
किती दिवस गेले?
जाऊन आली की चांगलं 2 दिवस बापा येत राहून. जाताना सांगून गेलते का मला, मी चालली लेकरं इथं सोडली ती ध्यान ठेवा. लेकरांना म्हणली संध्याकाळपर्यंत माघारी येते. हा आली का संध्याकाळी माघारी? राहिली ना आई बापापाशी?
आई बाबा पशीच होती ना माझ्या मी.
हा?
माझ्या आई बाबा पशी
आणि मग माझी लेकर काय इथं वनवाशी सोडून गेली ती कुठं होती?
तुमची होती की इथं का नव्हती का इथं? भाऊ भाऊज तुमची कोण तुमचं बाप कोणाला?
मग सांगून जायचं होतं ना त्यांना तो. भाऊ भाऊ ना, मग लेकरांनी सांगितलं की मग मी संध्याकाळी माघारी यायची आहे म्हणून.
लेकरांना मी सांगून गेलती.
आली का तू संध्याकाळी माघारी?
अडचणी असते त्या वाहनं काय आपल्या घरची येते का? येऊ दिलं नाही.
मग जातानाच कसं तुला कळलं जायचं?
मला वाटलं कुठं तरी एक किरण दिसली, सुधार चाल वाटलं आल्यावर काय तर होईल, मार्ग दिसला दिसल काय तर.
कशाची किरण दिसली? होय होय होय. काय केलं तिथं जाऊन तो?
हो का?
बरं दिवं लावलं तिथं.
तुम्ही तिथंच येता, तुम्ही सुधरत नसता काय?
हा हा. आता तर मग शांत बसणारच नाही.
जावा तुम्ही,
कुठं जावं?
जावा तुमची कामधंदा बघा, इथनं उठा.
काय माझी कामधंदा नाही ते. आता 4-5 दिवस झाले निवांत झोप झोपून व्हायचा. तुला आता ताप येतोय, खोकला येतोय, इस्ते का अंग तापलंय म्हणते.
टोमणा हाणताय का मला तुम्ही?
हा आजारी आहे म्हणल्यावर नीट कराय नको.
टोमणा हाणताय? हो, टोमणा हाणताय काय?
परत अजून काय म्हणतील माणसं? बायको आजारी पडली नाही.
जी नवरा जरा हेच आहे की प्रेमानं चार गोष्टी नीट बोलत असतो.
हम्म.
या असं कुचकं पादर बोलून शिना.
बर विचारायचं स्वतःपाशी माया दया प्रेम भावना काय नाही, पण दुसऱ्या कोणत्या अपेक्षा लय मोठी.
मी कुणाकडं अपेक्षा ठेवत नाही.
हम्म?
तुमच्याकडं तर मी अपेक्षा कशाचीच करत नाही.
मग कशाचीच करत नाही, मग तू माझ्या घरात राहिलीच कशी? काय तर अपेक्षा असेल ना, बाबा मी उद्या गेल्यावर ही गबाळ सगळं इकल, कोणा तर हवाली करल, कोणाला तर देल, निलिवाट काय तर लावल, म्हणूनच खोतून बसली ना. अपेक्षा आहे म्हणूनच राहिली. अपेक्षा नसती तर लेकरांना म्हणली चला रे जावा आई बापा आहे तिकडे राहू नाही, कुठं बी जाऊ आपण.
जाते मी, मी जाते उद्याच्याला जाते.
हा जाते उद्या आजच्याला.
आज माझी परिस्थिती ना नीट नाही, उद्याच्याला जाते.
हा बर.
मला तसं वाटतंय ना, जाते.
हा जा, तुला कोण अडवणार आहे? तू मनाची मालकीन. ध्यान होईल तेव्हा जायची, ध्यान होईल तेव्हा यायची.